महाराज एक छोटासा दृष्टांत आपल्या समोर मांडतो, नीट आहे का? कशी असावी निष्ठा? पन्हाळगडाला वेढा पडला होता आणि काही केल्या त्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर निसटता येत नव्हतं. छत्रपती शिवाजीराजांना विचार केला, काय करावं, कसं पडावं त्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर. तेवढ्यात एक मावळा छत्रपती शिवाजीराजांना सांगू लागला, राजा अवराज या पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडण्याकरता एक मार्ग आहे. बोल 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 पटकन बोल, काय मार्ग आहे? तेवढ्यात त्या मावळ्यानं सांगायला सुरुवात केली, राजा अबा तुमच्यासारखा दिसणारा, तुमच्यासारखा बोलणारा आणि तुमच्यासारखा वागणारा एक मावळा आपल्या स्वराज्यात, ज्याचं नाव आहे शिवा काशीद. त्यावेळी छत्रपती शिवाजीराजांना म्हणावं, दादा बोलण्यामध्ये वेळ देऊ नको, जा बोलावणं धाड त्याला. महाराज तो मावळा शिवा काशीद जवळ येतो म्हणतो, छत्रपती शिवाजीराजांना बोलावणं धाडलंय. महाराज शिवा काशीद घरामध्ये जातो, चटकन बाहेर येतो, पायातल्या खडाबा घालतो आणि छत्रपती शिवाजीराजांसमोर उभा राहतो. मुद्रा राजा काय काम घडलं? तेवढ्यात छत्रपती शिवाजीराजे म्हणतात, शिवा अरे लोकाशी म्हणतात तू दिसतोस आमच्यासारखा, तू बोलतोस आमच्यासारखा आणि वागतोस आमच्यासारखा, काय खरंय का? त्यावेळी तो शिवा काशीद म्हणतो, नाही राज, नाही, लोक काय बी म्हणतात राज, मी दिसतही नाही तुमच्यासारखा, मी बोलतही नाही तुमच्यासारखा, आणि वागणं तर सोडूनच द्या राज, फक्त तुमच्या सोबत राहून सवय लागून गेली राज, तुमच्या सोबत राहून सवय लागून गेली. तुला पाहायचंय का? अंगातला अंगरखा काढला आणि छत्रपती शिवाजीराजाने शिवा काशीद समोर केला. शिवा अरे अंगार का अंगात घाल. शिवा काशीद म्हणतो, नाही राज, नाही, या कापडाची सवय नाही राज मला, या कापडाची सवय नाही राज. हुकूम करावा, तो अंगरखा अंगात घालावा, डोक्यावरचा जिरे टोप काढावा आणि शिवा काशीद समोर करावा, हुकूम करावा, तो जिरे टोपही डोक्यात घालावा. मग गळ्यातल्या कवड्यांच्या माळा काल्या आणि छत्रपती शिवाजीराजांना शिवा काशीद समोर केल्या. मग मात्र शिवा काशीद दोन पावलं पाठीमागं सरकला आणि म्हटला, राजा आवा राजा अंगातील अंगरखा झाला, डोक्यावरचा जिरे टोप झाला. राजा अंगातील अंगरखा झाला, डोक्यावरचा जिरे टोप झाला. म्हणजे कवड्यांच्या माळावरती भवानी मातेचा आशीर्वाद आहे राजा, त्या कवड्यांच्या माळावरती फक्त आणि फक्त तुमचाच अधिकार आहे, फक्त आणि फक्त तुमचाच अधिकार आहे राजा. आवा राजा बोलण्यामध्ये वेळ जाऊ नका, फक्त त्या गणिमाकडे भेटायला कधी जायचे तेवढंच सांगा. महाराज हुकूम करावा, महाराज कवड्यांच्या माळा गळ्यात घालाव्या, घोड्यावरती स्वार व्हायला सांगावं आणि पन्हाळगडाचा फेरफटका मारायला सांगावं. पन्हाळगडाचा फेरफटका मारून आल्यानंतर छत्रपती शिवाजीराजांना विचारावं, शिवा अरे काय दिसलं तुला? त्यामुळे शिवा काशीद म्हणतो, राजा या पन्हाळ्यावरची संपूर्ण प्रजा मला मुजरा करत होती, राजा मुजरा करत होती. पाहिलं शिवा, अरे पाहिलं या पन्हाळ्यावरची संपूर्ण प्रजा तुला मुजरा करत होती तुला. त्यामुळे शिवा काशीद म्हणतो, राजा नाही राजा, तो मुजरा मला होता राजा, तो मुजरा या स्वराज्याचे रक्षक छत्रपती शिवाजीराजांना होता, तो मुजरा या स्वराज्याचे रक्षक छत्रपती शिवाजीराजांना होता. राजा त्या गणिमाकडे भेटायला कधी जायचे तेवढं सांगा. कसं कळलं रे शिवा तुला आम्ही आम्ही त्या गणिमाकडे भेटायला पाठवणार आहे.
त्यावेळी शिवा काशीद म्हणावं, राज आवा राजा लहानपणापासून तुमच्यामध्ये वावरलोय, बागडलोय, फिरलोय, मग तुमच्या मनातला एक शब्द मला कळू नये म्हणजे काय? राजा सांगा सांगा कधी जायचं भेटायला? अरे रा शिवा, जाशील खरं त्या गनिमाकडे भेटायला, पण पुन्हा माघारी येशील हे सांगू शकत नाही. महाराज त्यावेळी शिवा काशीद म्हणावं, राज आव राजा माघारी येण्याकरता जातायच कोण? आव राजा माघारी येण्याकरता जातायच कोण? येतानाच घरला निरोप धाडून आलोया, पुन्हा घरला माघारी येणार नाही म्हणून, पुन्हा घरला माघारी येणार नाही म्हणून. राजा सांगा कधी जायचं? नको जाऊ रे, नको जाऊ, तुझ्यासारख्या मावळ्याची गरज आहे या स्वराज्याला. त्यामुळे शिवा काशीद म्हणावं, राज अव राजा एक तरी भाग्य द्या राजा, अव राजा एवढा तरी भाग्य द्या, जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना तरी मरताना छत्रपती शिवाजी राजे म्हणून मरण यावं एवढंच द्या. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी राजे म्हणून मरण यावं एवढं तरी द्या. महाराज याला निष्ठा म्हणतात दादा. महाराज या अठरा पगड जातीतील महाराज आणि बारा मावळ्यातील महाराज प्रत्येक मावळ्यानं आपलं संपूर्ण सर्वस्व आपल्या स्वराज्याकरता अर्पण केलं होतं ना, याला निष्ठा म्हणतात दादा. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे महाराज. याच्याकरता महाराज ही निष्ठा होती ना, म्हणून महाराज स्वराज्य उभं राहिलं. महाराज तानाजी मालुसऱ्यांनो महाराज या मातीकरता महाराज आपल्या रक्ताची आहुती मानली ना, म्हणून महाराज हे स्वराज्य निर्माण झालं. एक शेवट अगदी जाता जाता एक गोष्ट मांडून जाईल. महाराज काय होते तानाजी मालुसरे? जिजा मातेच्या उदरी शिवा शिवनेरीवर पेटला दिवा, स्वराज्यासाठी लढला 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 शिवाजी राजा, असा जाणता राजा. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार माझ्या शिवबाचा अवतार. हे वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. आ महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार माझ्या शिवबाचा अवतार. हे वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मग माझ्या या रायबाच. ए आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मग माझ्या या रायबाच.
माझ्या या रायबाच
ए जाऊन त्या खानाशी भिडला तानाजी गड जिंकून गेला. ए गडाला पण शिव गेला, गडाला पण शिव गेला.
शिव
स्वप्न जिजाऊच पूर्ण केलं माझ्या जिजाऊच पूर्ण केलं. ए वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.
वीर शिवाने गाजवली तलवार.
सर्वांनी पाठीमागं जय जयकार करायचा आहे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा धीरज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जय श्रीराम, जय जय श्रीराम. तुका म्हणे आम्हा प्रेमावडे ते काही, पंढरीचा राणा साठविला हृदये. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय राम तुकाराम.
तुकाराम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन पुष्पसेवेकरता घेतलेल्या अभंगाचं निरूपण संपलं. अभंगातून जे निरूपण केलं ते माझं नसून माझे परमपूज्य गुरुवर्य हरिभक्त पारायण युवक मित्र बंडाता त्या कराडकर यांचे अभंगातून जे काही चांगलं बोललो ते माझ्या गुरुवर्यांचे अभंगातून काही चुकीचे बोल गेले असतील तर तो माझ्या बुद्धीचा दोष समजा आपलं छोटंसं लेकरू म्हणून चूक पदरात घ्या. आज या कीर्तनाकरता सुंदर अशी गायनाचार्य संपूर्ण तुम्हा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी गायनाचार्य आमचे संतोषजी महाराज आहेत, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यानंतर सुंदर अशी मृदंगाचे साथ इकडं माऊली महाराज आहेत, बरोबर ना, कृष्णा महाराज. आणि या बाजूला खानदेश रत्न नवे नवे, आता गुजरातचंच रत्न, कारण खरं पाहायला गेलं तर यज्ञेश महाराज म्हणजे काय, फक्त आमच्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन ऐका. आमच्या पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर यज्ञेश महाराज काय ते आपल्याला कळतील. महाराज त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. एक विरा साऊंड त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. ज्ञान मंदिरा यूट्यूब चॅनेल आमचे दिनेश दादा असतील. त्यानंतर ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला आला अगदी प्रशांत महाराज असतील, संपूर्ण अगदी आदिशक्ती मुक्ताबाई प्रतिष्ठानद्वारा आयोजित आयोजित हे संपूर्ण प्रतिष्ठान असेल आणि महाराजांना साथ करणारा सर्व तरुण वर्ग त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. तरुणांना एखादं कार्य हातामध्ये घेतल्यानंतर काय होऊ शकतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हा कार्यक्रम आहे, ऐका. त्यानंतर अगदी समोर तर मार्गदर्शन प्रशांत महाराजांचं आहेच, पण अगदी पाठीमागून ज्यांचं मार्गदर्शन आहे ते म्हणजे या भागचे मेयर, सुरत शहराचे मेयर आमचे डॉक्टर नरेंद्र पाटील साहेब आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो आणि संपूर्ण सेवा भगवंताच्या चरणावरती गुरुवर्य त्यांच्या चरणावरती समर्पित करतो.